गांधींनी जर हस्तक्षेप केला नसता तर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान हे पंडित जवाहरलालजी नेहरू नसून सरदार वल्लभभाई पटेल झाले असते. हे मी एवढं विश्वासाने का सांगतोय, तर इतिहासाची पानं सुद्धा तेच सांगतायत. नेहरूंपेक्षा अनेक वर्षांनी मोठे असणारे सरदार वल्लभभाई पटेल, कर्तृत्वानं सुद्धा त्या काळी अनेक जण म्हणायचे की तेच बेस्ट आहेत किंवा योग्य आहेत. इतकंच काय तर काँग्रेसची जी अध्यक्षपदाची निवड समिती होती त्यांच्यामध्ये पंधरा जणांपैकी एकानंही नेहरूंच्या बाजूनं मत मांडलेलं नव्हतं, तर तब्बल बारा जणांनी सरदार वल्लभभाई पटेल यांचं तत्कालीन अध्यक्षपदासाठी नाव घोषित केलेलं होतं. एवढं सगळं असताना गांधींनी नेमकं असं काय केलं की पटेलांना डावलून स्वतःचं नाव मागं घ्यायला लागून देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलालजी नेहरू झाले, हेच समजून घेणार आहोत आजच्या या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी akshay ilake पाटील आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या shabdvede चॅनलवरती. मंडळी, देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला, परंतु देश स्वतंत्र होत असताना एक वर्ष आधीपासून सूत्र भारताच्या हातात आलेली होती. इंग्रजांनी हळूहळू संपूर्णपणे त्यांचा ताबा सोडायला सुरुवात केलेली होती आणि भारताला स्वतःचं संविधान बनवायचं होतं, भारताला स्वतःचे अध्यक्ष निवडायचे होते, भारताला स्वतःचं पंतप्रधान सुद्धा नियुक्त करायचं होतं. भारतामध्ये अनेक घडामोडी घडणार होत्या आणि हे सगळं सुरू होत असताना त्यावेळेला जबाबदारी द्यायची कोणाकडं हा जेव्हा जेव्हा प्रश्न यायचा तेव्हा तेव्हा लोहपुरुष म्हणून असेल किंवा तेव्हा तेव्हा एक अनुभवी व्यक्ती म्हणून असेल, पटेलांचं नाव वेळोवेळी समोर येत होतं. मग नेमकं गांधींनी असं काय केलं की पटेलांना डावलून नेहरूंना पंतप्रधान त्यांना करावं असं वाटलं? नेमकं नेहरूंमध्ये असं वेगळेपण काय होतं की पटेलांपेक्षा गांधींना नेहरूच महत्वाचे वाटायचे? गांधींना असं नेहरूंमध्ये काय दिसलं की स्वतःचे उत्तराधिकारी अगदी छप्पन वर्षाचे नेहरू त्यांना वाटायचे, ना की एकाहत्तर वर्षाचे सरदार वल्लभभाई पटेल. सरदार पटेलांकडे सुद्धा तेवढंच सामर्थ्य होतं, किंबहुना सरदार वल्लभभाई पटेल सुद्धा गांधींवरती तेवढाच विश्वास टाकायचे, किंबहुना सरदार पटेलांनी सुद्धा गांधींसाठी स्वतःला वाहून घेतलेलं होतं. मग नेमकं असं काय काय झालं होतं घटनाक्रमानुसार समजून घेऊयात. तत्कालीन परिस्थितीमध्ये जिन्ना ज्या पद्धतीनं तोंड वर काढत होते आणि त्यावेळेला लीगची ज्या पद्धतीची भूमिका चाललेली होती हे सगळं बघत असताना कुठंतरी असं वाटत होतं की नेहरूंपेक्षा पटेल या सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांभाळू शकतील, परंतु गांधींनी नेहरूंनाच निवडलं. नेमकं याच्या पाठीमागं थोडं इतिहासात जावं लागेल की गांधींचे आणि पटेलांचे संबंध कसे होते. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, इतिहासाची पानं वाचली असतील तर अठराशे सत्तावन्न साली आपल्या देशात फार मोठा उठाव झाला.
त्या उठावानंतर इंग्रज सत्ता अक्षरशः हादरून गेलेली होती. इव्हन ब्रिटनच्या राणीला सुद्धा या सगळ्या गोष्टींच्या मध्ये हस्तक्षेप करायला लागला होता. ईस्ट इंडिया कंपनी नावाची कंपनी सुद्धा भारतातून हकलून लावण्यासाठी त्यावेळेला भारतीयांनी जो लढा दिला होता त्याला कुठेतरी यश आलेलं होतं. आणि त्यावेळेला इंग्लंडच्या राणीनं स्वतःच्या हातात सगळी सूत्र घेतलेली होती, हे सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती असेल. त्या अठराशे सत्तावन्नच्या लढ्यानंतर तब्बल बारा वर्षांनी आपल्याला माहिती असेल तर गांधीजींचा जन्म झाला आणि त्याच्या जवळपास एकोणीस वर्षांनी, अर्थात अठराशे अठरा ते एकोणीस वर्षांनी अठराशे पंच्याहत्तर साली सरदार वल्लभभाई पटेलांचा जन्म झाला. गांधींमध्ये आणि पटेलांमध्ये फार फरक नव्हता, अगदी पाच सहा वर्षाचा फरक होता. त्यामुळे नंतरच्या काळामध्ये सुद्धा गांधींचे आणि पटेलांचे संबंध कसे राहिले तर ते मैत्रीपूर्ण संबंध राहिले हे अनेक जण सांगताना दिसत आहेत. परंतु सुरुवातीच्या काळामध्ये गांधींवरती पटेल फार काही प्रभावित नव्हते. हे जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, एकोणीसशे सोळा साली जेव्हा गांधींची आणि पटेलांची पहिली भेट झालेली होती गुजरातमध्ये, त्यावेळेला गांधी नुकताच साऊथ आफ्रिकेतून आलेले होते. साऊथ आफ्रिकेमध्ये त्यांनी केलेला पराक्रम आपल्या सगळ्यांना माहिती असेल. तिथला काळा किंवा वर्णव्यवस्थेचा जो भेद होता गोरे काळे यांच्यामधला, त्याच्यामध्ये गांधींनी घेतलेली भूमिका आणि तिथं त्या सगळ्या लोकांना न्याय मिळवून देण्यामध्ये गांधींची भूमिका ही फक्त त्याच देशासाठी नाही तर जगामध्ये एक मोठी क्रांती समजली गेली. त्यानंतर गांधी भारतात जेव्हा आले, भारतामध्ये सर्वत्र त्यांचं कौतुक व्हायला लागलं. त्यावेळेला पटेलांची भूमिकाच वेगळी होती. म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्याला गोड बोलून अगदी अहिंसेच्याच मार्गानं एखादा लढा लढता येऊ शकतो का ह्याच्यावरती पटेलांचा म्हणावा तेवढा तेव्हा विश्वास नव्हता. मात्र त्यावेळेला गांधींवर कुठलाही प्रभाव त्यांचा गांधींवरचा प्रभाव त्यांच्यावरती नव्हता. त्यामुळे लोकांनी त्यांना त्यावेळेला गांधींना महात्मा ही पदवी सुद्धा द्यायला सुरुवात केलेली होती. हे सुद्धा पटेलांना फारसं काही रुचायचं नाही. गांधी जिथं शिकले लॉचं शिक्षण, तिथंच बॅरिस्टर होण्याचं शिक्षण हे पटेलांनी सुद्धा पुढे घेतलेलं होतं. मात्र तरी सुद्धा गांधींच्या या काही गोष्टी सुरुवातीला सरदार पटेलांना पटायच्या नाहीत. मात्र चंपारण्य सत्याग्रह ज्यावेळेला सुरू झाला त्याचा प्रभाव हा सरदार पटेलांवरती पडला आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये खेडा सत्याग्रहाच्या वेळेला तर गांधींचे एक प्रकारे फॅन झाल्यासारखे सरदार पटेल झाले. आणि पुढे असहकार चळवळीच्या वेळी आपली सगळी कायदेशीर कामं, म्हणजे त्यावेळेला गुजरातमधले सगळ्यात महागडे वकील म्हणून सरदार पटेलांना ओळखलं जायचं, इतकं त्यांचा अभ्यास सुद्धा चांगला होता. मात्र त्यावेळेला गांधींवरती जेव्हा असहकाराचा लढा आपण सुरू केलेला होता, असहकार चळवळ चालू झालेली होती, त्यावेळेला त्यांनी आपलं सगळं काम सोडून पूर्णपणे गांधींचे भक्तच बनून त्यांच्या सोबत पुढच्या काळामध्ये ते लढत राहिले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारदोली सत्याग्रहामध्ये पटेल हे सगळ्या देशासाठी महत्वाचे झाले, महत्वाचे वाटायला लागले, कारण त्यावेळेला त्या सत्याग्रहाचं नेतृत्वच स्वतः पटेलांनी केलं होतं. त्या सत्याग्रहाबद्दल तुम्हाला माहिती असेल नसेल तर त्यावेळेला बारदोलीचा जो लढा झाला, सत्याग्रह झाला, इंग्रजांनी त्यावेळेला कर मोठ्या प्रमाणात वाढवलेला होता. लगान जो होता तो तीस टक्क्यांनी वाढवलेला होता आणि त्याच्या विरोधात सगळ्या शेतकऱ्यांनी तो लढा दिलेला होता आणि त्याचं नेतृत्व त्यावेळेला पटेल करत होते. आणि त्यावेळेला पटेलांचं ते नेतृत्व बघून सगळ्या गुजरातमधल्या महिलांनी तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्यांना सरदार ही उपाधी दिलेली होती, पदवी दिलेली होती. आणि तेव्हापासून जे नुसताच वल्लभभाई पटेल होते ते सरदार वल्लभभाई पटेल झाले, हे लक्षात घ्यावं लागेल. हेच सरदार पुढे जाऊन देशाचे सरदार होणार होते. कारण जर बघितलं तर एकोणीसशे एकतीस साली राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये, कराची इथे झालेल्या अधिवेशनामध्ये सरदार पटेलांचं अध्यक्ष म्हणून नाव घोषित करण्यात आलं आणि पहिल्यांदा देशाचे अध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष हे सरदार वल्लभभाई पटेल झाले. मात्र कदाचित तेच पहिल्यांदा आणि तेच तिथंच शेवट अध्यक्ष सुद्धा ते राहिले, हे लक्षात घ्यावं लागेल. तिथून पुढचा प्रवास कसा होता तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र होणार होता आणि त्याच्या एक वर्षा आधीपासून सगळी सूत्र की पहिला पंतप्रधान कोण होणार, काँग्रेसचा अध्यक्ष तेव्हा कोण होणार, या सगळ्या संदर्भानं चर्चा सुरू झालेल्या होत्या. एकोणीसशे शेहेचाळीस साली काँग्रेसचे अध्यक्ष होते मौलाना अबुल कलाम. त्यावेळेला ते अध्यक्ष असल्यामुळे असं म्हटलं जात होतं की जे काँग्रेसचे अध्यक्ष होतील तेच काँग्रेसचे पहिले पंतप्रधान सुद्धा होणार. आणि मग गांधींनी काय केलं असेल तर गांधींनी मौलानांना पत्र लिहिलं आणि त्यांना सांगितलं की मी या पदाचा राजीनामा देतोय, अशा सगळ्या संदर्भातलं एक पत्र लिहा. गांधींचा शब्द म्हणजे अंतिम शब्द असं समजलं जायचं. मौलानांनी त्या सगळ्या संदर्भातलं पत्र लिहिलं आणि स्वतः काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. मग आता काँग्रेसच्या नवीन अध्यक्षाची निवड होणार होती. एकोणीस एप्रिल एकोणीसशे शेहेचाळीस रोजी या निवडीसाठी जी कोर बॉडी असते, कमिटी असते, यांच्या माध्यमातून पार्टीचा एक नवीन अध्यक्ष निवडला जातो. ह्या सगळ्यांची एकत्रित बैठक झाली एकोणीस एप्रिल एकोणीसशे शेहेचाळीस रोजी. त्यावेळेला अनेक जण होते, महत्वाची नावं जी तुम्हाला माहिती असतील त्याच्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल होते, त्याच्यामध्ये पंडित जवाहरलालजी नेहरू होते, त्याच्यामध्ये महात्मा गांधीजी होते, त्याच्यामध्ये राजेंद्र प्रसाद होते, त्याच्यामध्ये आचार्य कृपलानी होते, त्याच्यामध्ये खान अब्दुल गफार खान होते, त्याचबरोबर अनेक माणसं जी महत्वाची महत्वाची ह्या सगळ्या बैठकीमध्ये होते. आणि ही सगळी माणसं मिळून निवडणार होते काँग्रेसचा नवा अध्यक्ष आणि हीच माणसं निवडणार होती, जो अध्यक्ष असेल तोच उद्याचा पंतप्रधान सुद्धा. आणि त्यावेळेला काय झालं, मतदान करायचं होतं, मतदानासाठी नावं समोर होती आणि मग पंधरा जणांनी मतदान करत असताना बारा जणांनी मतदान जर कोणाच्या नावे केलं असेल तर ते नाव होतं सरदार वल्लभभाई पटेल.
की ज्यांना काँग्रेसचा अध्यक्ष करण्यात यावं असं बारा जणांचं मत होतं. तुम्हाला वाटेल मग बाकीच्या तीन जणांनी नेहरूंचं नाव घेतलं असेल, पण हा सुद्धा तुमचा भ्रम असेल, कारण त्या बाकीच्या तीन जणांनी सुद्धा नेहरूंचं नाव घेता बाकीच्या तीन जणांनी आचार्य कृपलानी व दुसरे पट्टाभी सीतारामय्या यांचं नाव घेतलेलं होतं. अर्थात दोन जणांनी कृपलानींचं आणि एकाने आचार्य सॉरी पट्टाभी सीतारामय्या यांचं नाव घेतलेलं होतं. अर्थात कोर बॉडीमध्ये कुठेही पंडित जवाहरलालजी नेहरू यांचं नाव एकोणीसशे शेहेचाळीस साली अध्यक्षपदाच्या यादीत रेसमध्ये नव्हतं. मग विचार करा, तरी सुद्धा अध्यक्षही नेहरूच झाले आणि पंतप्रधानही नेहरूच झाले, हे कसं झालं असेल? कृपलानींनी ह्या सगळ्या संदर्भात जे मतदान झालेलं आहे या सगळ्या संदर्भातली चिठ्ठी गांधीजींकडे सरकवली. गांधीजींनी त्यांच्याकडं फक्त एक नजर टाकली. सगळ्यात महत्त्वाचं महासचिव होते त्यावेळेला काँग्रेसचे कृपलानी, आणि ही चिठ्ठी गांधीजींकडे सरकवल्यानंतर गांधीजींनी नजर वर केली आणि त्यावेळेला नजरेची भाषाच एकमेकांना समजायची आणि गांधीजींना हे काही पटत नाहीये हे कृपलानींना लक्षात आल्यानंतर त्यांनी पुन्हा प्रस्ताव तयार केला. या प्रस्तावामध्ये दोन नावं होती जे काँग्रेसचे नवीन अध्यक्ष बनतील आणि ज्याच्यावरती मतदान करायचं होतं. पहिलं नाव होतं सरदार वल्लभभाई पटेलांचं आणि दुसरं नाव घातलेलं होतं पंडित जवाहरलालजी नेहरू यांचं. सगळ्यांनी मतदान जर करायचं झालं तर मतदानानुसार पटेलच पंतप्रधान होतील किंवा पहिले राष्ट्र काँग्रेसचे त्यावेळेचे अध्यक्ष होतील हे निश्चित झालेलं होतं. मात्र त्यावेळेला काय झालं, एक पत्र या वेळेला कृपलानींनी तयार केलं. या पत्रामध्ये लिहिलेलं होतं की मी या काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या रेसमधून माझं नाव मागं घेतोय आणि हे पत्र महासचिव असणाऱ्या कृपलानींनी सरदार पटेलांकडं सरकवलं. विचार करा पटेलांच्या डोक्यात काय चाललं असेल त्यावेळेला, कारण सगळी कमिटी त्यांच्या बाजूनं मतदान करतेय आणि अशा परिस्थितीमध्ये अशा मतदानामध्ये मी या निवडणुकीतून नाव मागं घेतोय, या पत्रावरती मला सही करायची आहे, सही करू शकेल का कोणी? जो माणूस पुढे जाऊन देशाचा पहिला पंतप्रधान होणार आहे, एवढी मोठी संधी कोणी सोडू शकेल का? तर त्याच पद्धतीनं झालं. तोच कदाचित विचार नेहरूंच्याही मनात आला, सॉरी पटेलांच्याही मनात आला आणि त्यांनी त्या कागदावर सही केली नाही. मग आता गांधींकडे पर्याय काय राहिलेला होता, तर नेहरूंनी एकतर स्वतःचं नाव मागं घ्यायचं आणि पटेलांना पंतप्रधान किंवा राष्ट्रीय काँग्रेसचा पहिला अध्यक्ष त्यावेळेचा एकोणीसशे शेहेचाळीसचा करायचा, पहिला नाही परंतु त्यावेळेचा करायचा. नेहरूंकडं बघण्यात आलं, नेहरूंकडं ते पत्र गेलं, परंतु नेहरूंचा स्वभावच असा होता की नेहरू कधीच दुसऱ्या पदावरती दुसऱ्या नंबरावरती स्वतःला बघू शकत नव्हते आणि नेहरूंच्या चेहऱ्यावरची ती नकारात्मकता सरळ गांधींना दिसून गेली. नेहरूही माघार घेणार नाहीत, पटेलही माघार घेणार नाहीत, हे सगळं क्लिअरली दिसत होतं. आणि मग अशा वेळेला गांधींनी परत एकदा तो माघारीचा कागद नेहरूंकडे सरकवला आणि नेहरूं सॉरी पटेलांकडे सरकवला. आणि मग गांधींवरचा असणारा विश्वास असेल, गांधींचं त्यावेळेचं महत्त्व असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करता पटेलांनी त्या माघारीच्या कागदावरती सही केली. आणि मग त्यावेळेला कृपलानींनी जाहीर केलं की नेहरू हे काँग्रेसचे निर्विवाद अध्यक्ष झालेले आहेत, असं कृपलानींनी जाहीर केलं. आणि हा सगळा जो घटनाक्रम आहे, त्यावेळेला जे घडलं ते सगळं Gandhi his life and thoughts नावाच्या पुस्तकामध्ये कृपलानी लिहून ठेवतायत. त्यावेळेला कृपलानींनी जो हस्तक्षेप केला होता, ज्या पद्धतीने त्यांनी पत्र दिलं होतं वगैरे, या गोष्टी अजिबात पटेलांना आवडल्या नाहीत, अशा सगळ्या संदर्भात सुद्धा त्यांनी लिहून ठेवलंय. मात्र त्यांच्याकडे पर्याय नव्हता, कारण ते महासचिव होते आणि ते त्यांचं काम त्यावेळेला करत होते. मग आता पुन्हा तुमच्या मनात प्रश्न पडलेला असेल की गांधींनी असं का केलं? कमिटीला सगळ्यांना पाहिजेत अध्यक्ष म्हणून स्वतः पटेल, स्वतः पटेलांना सुद्धा अध्यक्ष व्हायचं आहे, कारण तेवढं कॅपेबल ते होते. असं असताना सुद्धा गांधींनी नेहरूंनाच का निवडलं हा प्रश्न तुमच्या मनात पडलेला असेल. जर बघायला गेलं तर हे पहिल्यांदा घडत नव्हतं. गांधींनी पुन्हा पुन्हा पटेलांच्या बाबतीत ही भूमिका घेतलेली होती. म्हणजे एकोणीसशे एकोणतीस साली असेल, एकोणीसशे छत्तीस साली असेल, एकोणीसशे एकोणचाळीस साली असेल आणि एकोणीसशे शेहेचाळीस साली असेल, अशा तब्बल चार वेळेला स्वतःचं नाव मागं घ्यायला पटेलांना गांधींनी भाग पाडलेलं होतं आणि हेच पुन्हा होत होतं. मग गांधी खरंच पटेलांबाबतीत दुजाभाव करत होते असं तुम्हाला जर वाटत असेल तर पुढची गोष्ट तुम्हाला थोडीशी ऐकून घ्यावी लागेल. मग नेहरूंनी या सगळ्या संदर्भानं काय भूमिका मांडल्या, ते पंतप्रधान झाले हे तुम्हाला माहिती आहे. मात्र गांधींनी हा निर्णय का घेतला हा जेव्हा प्रश्न पडतो की गांधींनी जर विचार केला असेल तर छप्पन वर्ष कुठं आणि एकाहत्तर वर्ष कुठं, अनुभवाच्या दृष्टीनं पटेल मोठे होते, नेतृत्वाच्या दृष्टीनं पटेल मोठे होते, जिन्नांची बॅटल करायची झाली तरी पटेल मोठे होते, तरी सुद्धा छप्पन वर्षाच्या नेहरूंनाच का निवडला हा जर प्रश्न विचारला असेल तर हे प्रश्न विचारण्याचं सामर्थ्य काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यामध्ये नव्हतं. कारण गांधींनी स्वतःचं ते कर्तृत्व, ते स्थान त्यावेळेला निर्माण केलं होतं की गांधींना का, कशासाठी, असं कसं हे विचारण्याचं सामर्थ्य कुठल्याही काँग्रेसी नेत्यामध्ये नव्हतंच. आणि म्हणूनच त्यावेळेला एक दुर्गादास नावाचे पत्रकार होते, त्यांनी हा प्रश्न गांधींना विचारला की नेमकं असं का, पटेल नको जवाहरलालच नेमकं का, ह्या सगळ्या संदर्भातला प्रश्न विचारला असताना गांधींनी त्या दुर्गादास नावाच्या पत्रकाराला ती मुलाखत दिलेली आहे, त्याच्यामध्ये सांगितलं की जवाहर हा आमच्या कॅम्पमधला एकमेव असा इंग्रज आहे.
की जो इंग्रजांशी सुद्धा टॅकल करू शकतो. जवाहर हा दुसऱ्या नंबरावरती राहणं कधीच पसंत करणार नाही अशा भूमिकेतला ज व्यक्ती आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय विविध विषय जर सांभाळायचे असतील, कारण आपण इंग्रजांकडून सत्ता आपल्या हातात घेतोय आणि ही सत्ता हातात घेत असताना ज्या काही गोष्टी असतील, टेक्निकली असतील, तांत्रिक असतील, काही हेवे दाव्यांच्या संदर्भातले असतील, या सगळ्या व्यवस्थित पद्धतीने टॅकल करायच्या असतील तर जवाहरच बेस्ट आहे, कारण त्याला जागतिक लेवलचं ज्ञान आहे, त्याचं शिक्षण हे कदाचित इतरांपेक्षा जास्त आहे. आणि दुसरं म्हणजे इंग्रजांमध्ये सुद्धा किंबहुना जगभरामध्ये लंडनमध्ये सुद्धा गांधींनंतर गांधींचे उत्तरदायी किंवा उत्तरदायी म्हणून जर कोणाचं नाव येत असेल तर ते नेहरूंचं नाव येत होतं, कारण नेहरूंचं ब्रिटिश व्हॉइसरॉय असतील किंवा इतरांशी सुद्धा चांगले मैत्रीपूर्ण संबंध होते. म्हणजे एक प्रकारे इंग्रजांसोबत बीट करणं असेल, टॅकल करणं असेल, हेवेदावे करणं असेल, या सगळ्या गोष्टी जगभरातल्या आंतरराष्ट्रीय गोष्टी ह्या नेहरूंना समजू शकतात, ते बॅटल टॅकल करू शकतात. या पद्धतीचा विचार गांधींचा होता आणि तो कुठंतरी एका स्टेपवरती बरोबर होता असं समजलं जातं. आणि त्याच मुलाखतीत गांधींनी सांगितलं की त्यावेळेला आमची जर भारत देश चालवायचा असेल तर हे सरकार चालवायचं असेल तर ही बैलगाडी असेल तर त्याची दोन चाक आहेत, त्यातलं एक चाक म्हणजे नेहरू आहेत आणि दुसरं चाक म्हणजे पटेल आहेत. नेहरू हे जगभरातल्या गोष्टी सांभाळतील आणि देशांतर्गत येणारं कुठलंही बॅटल असेल तर ते सांभाळण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल हेच उत्तम असणार आहेत. त्यामुळे या दोघांशिवाय ही गाडी पुढे जाऊ शकत नाही. आणि कदाचित गांधींना नेहरूही चांगले कळत असतील आणि पटेलही चांगले कळत असतील. आणि तेच झालं, नेहरूंना जर नाकारलं असतं तर कदाचित नेहरू नाराज झाले असते, नेहरूंची वेगळी भूमिका असती, आणखीन काहीतरी बदल झाला असता. परंतु पटेलांना नाकारल्यानंतर सुद्धा पुढच्या सात दिवसामध्ये पटेल नॉर्मल झालेले होते, अगदी मैत्रीपूर्ण जसे संबंध होते तसेच संबंध होते. पटेल सक्रिय कार्यात सहभागी झालेले होते. इतकंच काय तर पटेल जोक सुद्धा मारायचे आणि सगळे एकमेकांचे आनंद व्यक्त व्हायचे आणि याच्यामध्ये गांधी सुद्धा सहभागी असायचे. म्हणजे ज्या सगळ्या भूमिकांचा विचार करून गांधींनी निर्णय घेतलेला होता तो कुठंतरी पुढे जाऊन योग्य ठरला असं आपण समजू शकतोय. नंतरच्या काळामध्ये सुद्धा जर आपल्याला माहित माहिती असेल तर लीगनं ज्या भूमिका घेतल्या, नेहरूंकडे जर ते निर्णय देण्यात आले तर आम्हाला स्वतंत्र मिळणारच नाही असं लीगला वाटत होतं. त्यामुळे जिन्नांनी इंग्रजांकडे ठोस भूमिका घेतली की आम्हाला आत्ताच्या आत्ता तुम्ही आहात तोपर्यंत आमची फाळणी करून आम्हाला सुद्धा स्वातंत्र्य द्या. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती असेल, आपला पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन असेल तर चौदा ऑगस्टला इंग् पाकिस्तान त्यांचा स्वातंत्र्य दिन साजरा करत असतं. आणि त्यावेळेला नेहरूंनी केलेली वक्तव्य असतील त्याच्यामुळं जिन्नांच्या मनामध्ये एक असंतोष निर्माण झालेला होता आणि मोठ्या प्रमाणात या देशामध्ये ज्या दंगली पसरल्या सुरुवातीला त्याच्यासाठी काही प्रमाणात का असेना नेहरूंचं वक्तव्य त्यावेळेचं एक महत्त्वाचं कारण होतं. आणि त्यानंतर दुसरं वक्तव्य होतं ते म्हणजे सरदार पटेलांचं. पटेलांनी सांगितलेलं होतं की जर तुम्हाला बोलण्याची भाषा समजत नसेल, तलवारीची समजत असेल तर आम्ही तलवारीने सुद्धा उत्तर द्यायला तयार आहोत. आणि हे भाषण जे पटेलांनी केलं होतं तितकं गाजलं की त्याच्यानंतर देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला होता. पटेलांची एक वेगळी भूमिका त्यावेळेला लोकांना दिसलेली होती आणि त्यामुळे तिथं आणखीन दंगली पेटण्यासाठी कारण ठरलं. आणि देश स्वतंत्र होत असताना तिकडं नवाखाली असेल, बंगाल असेल, मोठ्या प्रमाणात तिकडं दंगली पेटलेल्या होत्या. इकडं पाकिस्तान बॉर्डरवरती पंजाब प्रांत असेल, ह्या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात दंगली पेटलेल्या होत्या. फाळणी होत होती, दोन देश वेगवेगळे होत होते आणि माणसांचं रक्त सगळीकडे सांडत होतं. त्यावेळेला पटेलांना पत्र लिहून गांधींनी सांगितलं, खडसावण्याचा प्रयत्न केला की आपला अहिंसेचा विचार तुम्ही बाजूला सारताय आणि एक वेगळा विचार नेमण्याचा प्रयत्न करताय, कदाचित तुमचं वय झालंय, अशा तशा पद्धतीचं त्या सगळं लिखाण त्या सगळ्या पत्रांमध्ये आहे. तुम्हाला जर इच्छा असेल तर परतच्या वेळेला त्या पत्रांवरती आपण बोलू, कमेंटमध्ये तसं लिहा. मात्र तिथून पुढच्या काळामध्ये जी फाळणी झाली ती योग्य पद्धतीनं झाली नाही. त्याच्यामध्ये झालेल्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती असतील, ते वाद तुम्हाला माहिती असतील, झालेला रक्तपात तुम्हाला माहिती असेल. मात्र हे सगळं बाजूला सारून देश हा एक बनला भारत आणि दुसरा बनला पाकिस्तान. आणि स्वतंत्र भारताचे तिथून पुढच्या काळामध्ये जेव्हा निवडणुका झाल्या पुढच्या एक दोन तीन वर्षामध्ये, त्यावेळेला निवडणुकीनुसार संपूर्ण देशभरामध्ये काँग्रेसची सत्ता आली आणि त्यावेळेला निर्विवादपणे जसं आधी ठरलं होतं की जो काँग्रेसचा अध्यक्ष असेल तोच देशाचा पहिला पंतप्रधान असेल. स्वतः पंडित जवाहरलालजी नेहरू हे देशाचे पहिले पंतप्रधान झाले. नेहरूंचा विचार सुद्धा त्याच्या पाठीमागे कारणीभूत होता. नेहरूंचा विचार हा जर बघितलं तर एक प्रकारे सगळ्या जाती धर्मांना एकत्रित घेऊन जाणारा एक प्रकारचा विचार होता. आपण जसं म्हणतो की नेहरूंच्या विचारांमध्ये एक प्रकारची पुरोगामी पुरोगामी विचार हे नेहरूंचे होते. त्यामुळे कुठेही सगळ्या समाजाला इथं राहिल्यानंतर हिंदू मुस्लिम यांना एकत्रित पुढे घेऊन जाऊ शकतील असं गांधींना वाटत कदाचित आधी असेल, म्हणून त्यांनी त्यांना निवडलं. तर दुसऱ्या बाजूला पटेलांचा विचार हा कुठंतरी काही अंशी का असेना थोडासा हिंदू धर्माला बायस्ड होता असं गांधींना वाटलं असेल आणि म्हणूनच कदाचित तो त्यांचा तेव्हाचाही तो निर्णय असेल असं आपण म्हणू शकू. मात्र तो निर्णय गांधींनाच माहिती की आणखीन कोणत्या कोणत्या कारणांनी घेतला असेल. मात्र जर आपण बघितलं तर जे काँग्रेसचे नेते होते सरदार वल्लभभाई पटेल, ते आज कुठेतरी ज्या पद्धतीनं म्हणजे आज जर बघितलं तर देशभरामध्ये नेहरूंनी पुढचं काम किती चांगलं केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मात्र तरी सुद्धा कटघड्यात जेव्हा उभं करण्याची वेळ येते त्यावेळेला नेहरूंना उभं केलं जातं. आणि दुसऱ्या बाजूला गुजरातमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर अगदी सहाशे फुटाचा देशातला नाही तर जगातला सगळ्यात मोठा लोह मानवचा पुतळा हा पटेलांचा बनवलेला आहे. त्यामुळे पटेल आज हिरो बनतायत. आर एस एस वाले पटेल यांना आपलं नेतृत्व समजण्याचा प्रयत्न करतायत. मात्र याच आर एस एसला कधी काळी प्रतिबंधित करण्याचं काम याच पटेलांनी केलेलं होतं, हे सुद्धा कदाचित अनेकांना माहीत नसेल. बऱ्याच गोष्टी आहेत, अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सविस्तर समजून घ्यायच्या असतील, जाणून घ्यायच्या असतील तर नक्की कमेंटमध्ये तसं सांगा. नेमकं पुढच्या वेळेला तुम्हाला कोणत्या विषयावरती, कोणत्या इतिहासावरती प्रकाश टाकावा असं वाटतोय कमेंटमध्ये सांगा. आणि आमचे हे विचार तुम्हाला कसे वाटतायत कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि तोपर्यंत पाहत राहा आपल्या सगळ्यांचं हक्काचं shabdvede चॅनल. धन्यवाद.